टी टाईम स्नॅक्समध्ये अशा प्रकारचे कुरकुरीत खुसखुशीत तिखट मिठाच्या शंकरपाळ्या नक्की तयार करून पहा. अगदी लांबच्या प्रवासाला जाताना किंवा मुलांना सहलीला जाताना सोबत कोरडा खाऊ म्हणून सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. त्यासाठी मी इथे 4 वाट्या मैदा छान चाळून घेतलेली आहे. त्यामध्ये मी जिरे, ओवा, धनेपूड, त्यानंतर एक मोठा चमचा तीळ, तिखट आणि चवीनुसार मीठ हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण अगदी कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत. एक मोठी वाटी तेल मी अगदी कडकडीत तापून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी मिक्स करून घेत आहे. मोहन कडक असल्याने आपण प्रथम चमच्याने हे मिक्स करून घेऊया. नंतर आपण हाताने हे पीठ चोळून घेऊन मोहन संपूर्ण पिठाला व्यवस्थित लागेल या पद्धतीने आपण ते मिक्स करून घेऊयात. त्यानंतर पीठ आपण जेव्हा भिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. त्यामुळे आपल्या हे ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत अगदी खुसखुशीत होतात. अगदी आवश्यकतेनुसार पाणी घालत आपण हे पीठ छान अगदी आपण पोळ्याला जसं भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घेऊयात आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. पीठ छान भिजल्यानंतर त्याचे आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. पोळपाटावर थोडंसं खाली पीठ लावून घेऊयात, म्हणजे लाटताना हे आपले पोळपाटाला चिटकणार नाही. आणि अगदी पातळ अशी आपण पोळी लाटून घेणार आहोत आणि हव्या त्या आकारामध्ये असे चौकोनी आपण त्याचे काप करून घेऊयात. आता हे सर्व चौकोनी काप या पद्धतीने आपण सुटे करून घेऊयात. कढईमधील तेल आपण छान कडक तापून घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण हे जे छोटे काप करून घेतलेले आहेत ते हळूहळू सोडूयात आणि तळून घेताना मात्र गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत आणि अगदी क्रिस्पी आणि गोल्डन रंग येईपर्यंत आपण ते छान तळून घेऊयात. पहा, अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे आपले खारी शंकरपाळ्या तयार आहेत. बरेच दिवस टिकणारे आणि सर्वांना आवडणारे असा स्नॅक्स आजच तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.